माझ्या लेकाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावर होणारा अन्याय थांबवा, हे सर्व गुन्हे खोटे आहेत, असं म्हणत वाल्मिक कराडच्या आईचे परळी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन. पहा वाल्मिक कराडच्या आई नेमकं काय म्हणाल्या. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत मी इथून हलणार नाही. माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत. न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत मी इथून हलणार नाही. माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर.
हा. अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले तर.
संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला
एवढे खात्यावर करतात माझ्या लेकाचं सुद्धा करा म्हणते. काय चाललंय माझ्या लेकाला?
यांची चौकशी करा. हे का
याला चौकशी करा.
वाल्मिकांना तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. परळीची बदनामी करणाऱ्यांचा धिक्कार असो, हक्क परळीची बदनामी करणाऱ्यांचा धिक्कार असो, हक्क परळीची बदनामी करणाऱ्यांचा धिक्कार असो. आरोप लावले तर आम्ही देखील त्यांच्यासोबत लढायला तयार आहे. आम्ही देखील अण्णा सोबत मध्ये जायला तयार आहे. बिनबुडाचे आरोप लावणाऱ्यावर धिक्कार असो, धिक्कार असो.
तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी अनहाइड महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.